लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा अय्यंगार बेकरी स्टाईल केक आज घरच्या घरी कढईमध्ये कसा करायचा हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजची साधी सोपी रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्कीच करून बघा. तुमचा जर रवा केक फसत असेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही करून पाहू शकता. तर इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. मेजरिंग कपने आपण 2 कप इथं रवा घेणार आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातली कुठलीही एक वाटीचं प्रमाण तुम्ही इथं करू शकता. तर ह्या वाटीने आपण 2 वाटी रवा घेतलेला आहे. तर मिक्सर जार घेऊया. तुमच्याकडे जर बारीक जाड कुठलाही रवा असेल तरी चालेल. तर 2 वाटी रवा आणि 1 वाटी आपण त्याला इथं साखर वापरणार आहे. आणि त्याचबरोबर आपण 2 ते 3 चमचे इथं मिल्क पावडर वापरणार आहे. ऑप्शनल आहे मिल्क पावडर, तुम्हाला जर वापरायचे असेल तर वापरा, नाही वापरली काहीच हरकत नाही. पण मिल्क पावडरमुळे एक केकला आपल्या छान अशी टेस्ट येते. तर आता हे मिक्सर जारमध्ये आपण ना त्याची थोडीशी पूड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता राहिलेले जिन्नस आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. जसं की आपण ना थोडंसं मीठ टाकणार आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये मीठ टाकलं की त्याची चव आणखी छान वाढते. आणि त्याचबरोबर पाऊण वाटी आपण इथं घरचं दही आहे हे ते टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर पाऊण वाटी आपण ना इथं तेल वापरणार आहोत, तेल टाकून घेऊ. थोडंसं आपण हे मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण मिक्सर जारमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हलकंसं असं आपण मिक्स करून घेऊया आणि स्मूथ असं याचं बॅटर पुन्हा एकदा मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सॉफ्ट अशी इथं बॅटर ना करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण दूध टाकणार आहे. तर आपण इथं 1 वाटी आपण दूध ॲड करून घेऊया. थोडंसं मिक्स करून पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं इथं बॅटर तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आपण एकदा. छान असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सॉफ्ट आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. तर एक मोठा बाऊल घेऊया आपण आणि त्या बाऊलमध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया बॅटर सगळं. तुम्हाला मी दाखवते, हे बघा एकदम स्मूथ असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये रवा आहे त्यामुळं रवा फुलतो, त्यामुळं ना आपण हे 10 ते 15 मिनिटासाठी असंच बॅटर ना भिजत ठेवायचं आहे. 10-15 मिनिटानंतर आपण पाहूया. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. बॅटर आपलं छान असं बघा इथं फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं घट्ट आपलं इथं बॅटर झालेलं आहे. एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि 2 चमचे गरज वाटली तरच 2 चमचे आपण याचं दूध ॲड करायचं आहे आणि छान प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता एकदा छान प्रकारे आपण हे मिक्स करून घेऊया. बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये उलट्या साईडने फिरवलं तर एअर बबल्स जास्त प्रमाणात तयार होतात. तर आता आपण इथे 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरणार आहोत आणि छान प्रकारे बॅटर पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं एका डायरेक्शनमध्ये फिरून.
आणि ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण बॅटर तयार झालेला आहे. दुसरीकडे मी टीन तयार करून घेतलेला आहे. तर मी चौकोनी टीनमध्ये करणार आहे. तर त्याला असं थोडंसं तेल लावून ना मैदा भुरभुरून ना ट्रे मी इथं तयार केलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर वापरा आणि असा ट्रे नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्येही हा केक करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण बॅटर आपल्याला इथं भरायचं नाही आहे, अर्ध बॅटर आपण असं ठेवायचं आहे जेणेकरून आपला केक फुलला की वरपर्यंत येणार नाही. त्यासाठी आपल्याला थोडीशी जागा इथे ठेवायची असती, त्यामुळे टीन आपण पूर्ण इथं भरणार नाही आहे, अर्धा टीन आपण भरणार आहोत. तर आता 3 वेळा आपण टॅप टॅप करूया जेणेकरून ज्यात जर एअर बबल्स वगैरे काय असतील तर ते सगळे निघून जातील. त्यामुळे आपण अशा पद्धतीने टॅप करून घेऊया. दुसरीकडे मी कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. तर 10 मिनटं कढई आपण इथं प्रीहीट करून घेतलेली आहे, पाहू शकता. आता त्याच्यामध्ये आपण एक जाळी ठेवूया, स्टँड ठेवायचं आहे कुठलेही, जेणेकरून त्याचं बूड ना आपल्या केकच्या टीनला चिटकणार नाही. त्याच्यामुळे असं एक कुठलीही एक जाळी किंवा तुम्ही घरातली डिशही ठेवू शकता. तर त्याच्यावर हा टीन ठेवून घेऊया आपण. आणि ना 30 ते 35 मिनटं आधी केक आपण बेक करून घ्यायचा आहे मध्यम आचेवर. 30 ते 35 मिनिटांनी चेक करायचा, जर झाला नाही तर आणखी 5 ते 10 मिनटं केक आपण इथं ठेवणार आहे. राहिलेल्या बॅटरमध्ये मी चॉकलेटचा केक तयार करून घेणार आहे, थोडीशी कोको पावडर टाकून. तर आता आपण हा 30 ते 35 मिनटं आधी बेक करून घेऊया. तर 30 ते 35 मिनटं झाले होते, मी चेक केला केक तेव्हा झाला नव्हता, त्यामुळे मी आणखी 5 ते 10 मिनटं इथं केक ठेवलेला आहे. आता 40 मिनटं झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी काढून. सुरी अगदी एकदम क्लीन निघाली आहे, याचा आपला केक एकदम परफेक्ट असा बेक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता वरून कलरही छान आलेला आहे. गॅस आता आपण बंद करून ना टीन साईडला काढून ठेवायचा आहे आणि टीन पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. इथं गरम गरम केक आपल्याला काढायचा नाही आहे, नाहीतर केक तुटण्याचे चान्स असतात. त्यामुळे टीन पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण हा बाहेर काढणार नाही आहे. 1-1.5 तास झालेले आहे, केक आपला पूर्ण थंड झालेला आहे. त्याच्या कडा आपण मोकळ्या करून घेऊयात आधी. कलर किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी कडा सैल करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने थोडासा टॅप करून आपण केक काढून घ्यायचा आहे. बघा किती अलगद असा आपला केक निघालेला आहे, कलरही किती सुंदर आलेला आहे, स्पंजीही तितकाच झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मेजरमेंट एकदम परफेक्ट असेल ना तर तुमचा केक अजिबात इथं बिघडणार नाही. तर तुम्ही हा चहासोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. तर मी 2 भाग करून केक असा कट करून घेतलेला आहे. त्याची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्पंजी असा हा केक आपला इथं तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.